नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र रिअल इस्टेट यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, जर कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर मला संपर्क साधू शकता. मित्रांनो, चला तर आम्ही एक नवीन लोकेशनमधील तुमच्यासाठी प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. लातूरमध्ये नांदेड रोड, कव्हा रोडपासून अगदी जवळ असलेल्या सुंदर असा टू बी एच के घर विक्रीस घेऊन आल्यात, पाहू शकता. मित्रांनो, त्या अगोदर आपल्या महाराष्ट्र रिअल इस्टेट यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी नवीन नवीन प्रॉपर्टी घेऊन येतो आहोत. पाहू शकता, अगदी आपण कव्हा रोड संभाजीनगरमध्ये आलेलो आहोत. पाहू शकता, सुंदर असा समोरील जो घर आहे तोच घर विकायचा आहे मित्रांनो. पाहू शकता, जागा आहे पंचवीस बाय चाळीस आहे. एक हजार स्क्वेअर फूटमध्ये बांधकाम करण्यात आलेलं आहे. पाहू शकता, जर कोणाला घ्यायचे असेल तर मला संपर्क साधू शकता. चला आपण आता आतमध्ये जाऊया. आतमधील हा पूर्ण तुम्ही परिसर पाहू शकता. हा जो घर आहे तोच घर विकायचा आहे मित्रांनो. पूर्व घराची दिशा पूर्व दिशा आहे. अगदी तीन रूमचे असलेले हे घर आहे मित्रांनो. वरती पत्रे टाकण्यात आलेले आहे. अगदी या बाजूला टॉयलेट बाथरूम पण आहे, तुम्ही पाहू शकता. महानगरपालिका हद्दीमध्ये असलेलं घर आहे मित्रांनो. चला आपण आता हॉलमध्ये जात आहोत. हॉलमध्ये हॉल पाहून तुम्ही पाहू शकता, सुंदर असे स्टाईल्स पण करण्यात आलेले आहे. हा हॉल आहे, हॉल तुम्ही पाहू शकता. अगदी या बाजूला किचन रूम आहे, किचन रूम पण तुम्ही पाहू शकता. हा वास्तूनुसारच किचन रूम बनण्यात आलेले आहे, पाहू शकता. या किचनला थोडेसे दोन फुटाचे व्हेंटिलेशन पण सोडण्यात आलेले आहे. जर आपल्याला प्रॉपर्टी लातूरमध्ये खरेदी विक्री करायची असेल तर मला संपर्क साधू शकता मित्रांनो. हा एक बेडरूम आहे, तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, आम्ही लातूरमध्ये घर, जमीन, प्लॉट, रो हाऊसेस, बंगलो खरेदी विक्री करून देतो. जर कोणाला पाहिजे असेल तर मला संपर्क साधू शकता. धन्यवाद.